देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार या टाईम चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद मी आजपर्यंत मला खरं तर समोर येऊन बोलण्याची खूप आवड आहे आजपर्यंत खूप साऱ्या नेत्यांवर खूप महामानवांवर मी बोलले पण आज मी ज्यांच्यामुळे बोलू शकते त्यांच्याबद्दल मला बोलण्याची संधी दिली ह्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचेच आभार मानते मला खरं सांगायचं तर आई नाही आहे पण बाप आहे आपण खूपदा बघितलं की आई दोन्ही कर्तव्य निभावते पण माझ्या बाबतीत जरा आहे माझे पप्पा माझे दोन्ही कर्तव्य निभावतात मी चौथी ताख्यापासून माझी माई आई माझ्यासोबत नाही आहे अगदी नाहीच आहे तर माझे पप्पा माझ्यासाठी काय काय करतात ना हे मी खूप जवळून बघितलंय त्याच्यामुळंच आत्तापर्यंत मी कधी चुकीचं वागले नाही आहे आणि वागणार सुद्धा नाही आणि मला खरंच वाटतं की आज हा जो कार्यक्रम झाला आहे ना इथे जितके जित जितके पण विद्यार्थी उपस्थित आहेत इतक्या विद्यार्थ्यांपैकी आज थोडाफार कालावधीसाठी का होईना कोणीच वाईट मार्गावर जाणार नाही कारण आज हा जो कार्यक्रम झाला आहे ना तो खरंच खूप चांगला आहे पंदर पंदर मी तर म्हणते पहिली पंधरा दहा पंधरा मिनिट मी जरा शांत होते त्याच्यानंतर माझ्या डोळ्यातून जे अश्रू निघत होते तसं थांबतच नव्हते कारण सर जे काही बोलत होते ते एक्झॅक्टली तसं झालंय माझ्यासोबत माझे पप्पा टेलरिंगचं काम करतात आमचे दुकान आहे दोन टेलरिंगचे तर सर तुम्ही ते टाचा सांगितलं माझे पप्पा दिवस दिवसभर उभे असतात आणि खरंच माझ्या पप्पाचे टाचा मी बघितल्या <laughs> की

पण ना मला त्याचं दुःख नाही आहे कारण माझ्या पप्पानी मला कधीच माझ्या आईची आठवण नाही होऊ दिली आणि ह्याच्यासाठी मी त्यांचे आयुष्यभरून राहील आणि ह्याच कारणामुळे मी कधी सुद्धा त्यांना वाहन झाली घालून घ्यायची वेळ नाही होऊ देणार मी शिकेल नाही शिकेल आय डोंट नो की फ्युचरमध्ये माझं काय होणार आहे कोणी सांगितलं की उद्या, उद्या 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 काय होणार आहे तुमच्यासोबत पण स्वतःहून कधीच मी स्वतःच्या पायावरती कुराट नाही मारून घेणार आणि माझ्या पप्पांना कधीच मान खाली नाही घालू देणार माझी आज ओळख सचिन बोराडे यांची मुलगी म्हणून आमच्या गावात आहे बोराड्याची मुलगी म्हणून पण मला विश्वास आहे की वैष्णवी ही बोराड्यांची मुलगी आहे अशी ओळख मी नक्की निर्माण करेन आणि मला मला शिक्षणाची आवड आहे मला बोलण्याची आवड आहे आणि याचाच माझ्या पप्पांना खूप अभिमान आहे माझे पप्पा मला म्हणतात की म्हणजे मा, मा, मी मराठी मीडियम स्टुडंट आहे सो मला इथं आल्यानंतर काही कळत नव्हतं खूप रडले की पप्पा काय मला कळत नाहीये मला खूप विचित्र फिलिंग आहे सगळे माझ्यापेक्षा खूप चांगले तर माझे पप्पा मला म्हणले की जगात कोणी कसंही असू दे पण तू माझी टॉपर आहेस तेव्हा मला इतका विश्वास भेटला की मला असं वाटलं येस yes, आय कॅन डू इट आणि पप्पा मला म्हणले की यू कॅन डू इट सो हा मंत्र आहे ना तो हो तुमच्या सगळ्यांकडे आहे आणि खरंच खूप भाग्यवान असतात ज्यांना दोघांची साथ मिळते आई वडील या दोघांचं प्रेम मिळतं ज्यांना मिळतंय त्यांनी कदर करा आणि सर जसं म्हणलं तसंच ज्यांना नाहीये त्यांना त्याची किंमत विचारा मला विचारा ना माझ्या आईची किंमत मी आणि माझे पप्पा आम्ही दोघंच पुण्यामध्ये राहतो सकाळी उठल्यापासून मला माझी स्वतःची कामं करावी लागतात पप्पांची करावी लागतात ते जर मला माझी आई असती तर मला रोज सकाळी हातात हाता मिळाला असता जो की मला नाही मिळत आणि त्याची मी अपेक्षा पण करत नाही कारण मी जे अन्न शिजवते त्या अन्नासाठी माझे पप्पा खूप कष्ट करतात खूपही मेहनत करतात आणि माझे पप्पाच नाही आमच्या दुकानात मिनिमम पंधरा लोक काम करतात ती सुद्धा कोणाचे ना कोणाचे वडील आहे आणि ते सुद्धा तितकेच कष्ट करतात जितके माझे पप्पा करतात त्यामुळे सांगते की स्वतःच्या आई वडिलांची थोड्या दिवसांसाठी असत खरंच खूप थोड्या दिवसांसाठी असत आणि मला असं वाटतं ना की प्रत्येकाला असा एक अनुभव यावा असा एक अनुभव यावा ज्या अनुभव आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चैनल ला करा धन्यवाद